क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर व जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर आणि संजीवन विद्यालय मोडनिंब यांच्या संयुक्त विद्यमानं शालेय जिल्हास्तरीय boxing स्पर्धा मोडनिंब येथील स्वामी समर्थ मंगल कार्यालयात अठ्ठावीस व एकोणतीस ऑगस्ट रोजी संपन्न झाल्या. या स्पर्धेचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गिड्डे, क्रीडा अधिकारी सुनील धारूरकर यांनी केले. यावेळी आयोजक उमेश शिंदे, धनाजी चोपडे, धनंजय महाडिक, अमोल सरडे, सुहास रोकडे, आबुबकर मुलाने आदी जण उपस्थित होते. चौदा, सतरा, एकोणीस वर्षाखालील मुले व मुलीमध्ये या स्पर्धा संपन्न झाल्या. माढा तालुक्यासह माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, करमाळा, मोहोळ सर्व तालुक्यातून सुमारे चारशे सत्तावीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. यातील साठ खेळाडूंची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. स्पर्धेसाठी पंच म्हणून उमेश शिंदे, सचिन चव्हाण, डॉक्टर विजय थिटे, शेरेकर, यश शेळके यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शिवशरण कुंभार, पांडुरंग पवार, नीलकंठ पवार यांनी परिश्रम घेतले. स्पर्धेचं सूत्रसंचालन अर्जुन बनसुडे यांनी केले, तर आभार उमेश शिंदे यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मार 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 मार.
तिलकट आहे, तिलकट तिथं. रडायचं नाही आता. फाईटच्या पुढे नको. राग येऊ दे, राग. तोंड दाखवायचं नाही.
कर अटॅक, कर अटॅक, मार मार मार.